नमः. नाथ कृपा सिंधू श्री महादेवनाथाय नमः. आज आपण आजोबांचा म्हणजे भाईबुवांचा एक अभंग आहे त्यांनी रचित केलेला, तर तो ममताताई म्हणजे डॉक्टर ममताताई आपण त्यांना बोलू शकतो, कारण ते संगीतातल्या साक्षात गुरु आहेत. व हे सागरदादा हे दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की आता ते आपल्या वस्त्रात आहेत, पण त्यांचं जर बॅग बघायला गेलं तर सोमय्या कॉलेज तुम्हाला माहिती असेल, तर त्यात ते उत्तम प्रोफेसर आहेत व ताईही प्रोफेसर आहेत. ते दिसायला साधे असले तरी त्यांची कीर्ती महान आहे असं बोलायला हरकत नाही. तर आपण सुरू करूया. आदेश.
देहभूमी नभेची सखया वाट देवाची. आ देहभूमी नभेची सखया वाट देवाची. वारकरी हो वाटेवरुता, वारकरी हो वाटेवरुता, भूमीच देवाची. आ भूमीच देवाची. आ देहभूमी नभेची सखया वाट देवाची. आ देहभूमी नभेची सखया वाट देवाची. जन्मलास तो वाटेवरती, जन्मलास तो वाटेवरती, नाम रंगले ओठावरती, नाम रंगले ओठावरती. विसरलास तू वाट तुझी तू भूमीच देवाची. आ विसरलास तू वाट तुझी तू भूमीच देवाची. आ देहभूमी सखया वाट देवाची. आ देहभूमी नवेची सखया वाट देवाची. वाट संपता नाही संपत, वाट संपता नाही संपत, शोधा विणना नाही सापडत, शोधा विणना नाही सापडत, शोधा लागी वारकरी हो भूमीच देवाची. आ शोधा लागी वारकरी हो भूमीच देवाची. आ देहभूमी नवेची सख.